सतत वेचुनी आनंद, दुःख करावे दूर. सतत वेचुनी आनंद, दुःख करावे दूर. गजाननाच्या मायेने यावा आनंदाचा पूर, यावा आनंदाचा पूर. स्वागतम सुस्वागतम, स्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्व पाहुण्यांचं इथं स्वागत आहे. तसेच महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघातर्फे सुद्धा आपलं स्वागत आहे. सुंदर असा सोहळा त्यांनी इथं निर्माण केला आहे आणि आता वेळेवर कविता म्हणायला लावली, त्याच्यानंतर मी कन्फ्युज झालो थोडासा. आमचे सहकारी शेळके साहेब आहेतच इथं. आता एक कॉमेडी कविता डोक्यात आहे, तीच म्हणतो हा. अरे एक होता गोल्या. गोल्या नावाचं पात्र आहे आणि लहान मुलं कसे खोडकर असतात, त्यातून ही गोल्या नावाची कविता मी आपल्या समोर सादर करतो. अरे एक होता गोल्या, मोठा वलवल्या, सायकलवर बसून हिंडे गल्या गोल्या. एक होता गोल्या, मोठा वलवल्या, सायकलवर बसून हिंडे गल्या गोल्या. चिचा बोर आवडे याच्या डोळ्यात खपे, चिचा बोर आवडे याच्या डोळ्यात खपे, झाडावर पण खापे घाले जवळ मालक झोपे. अरे चिचा बोर आवडे याच्या डोळ्यात खपे, झाडवर पण खापे घाले जवळ मालक झोपे. कोण काही म्हटलं की याची मोठी सटके आणि गावातले हाण त्याले सांग असं की बोंगायला हल्या, सायकलवर बसून हिंडे गेल्या गोल्या. अरे एक होता गोल्या, अरे एक होता गोल्या, मोठा वलवल्या, सायकलवर बसून हिंडे गेल्या गोल्या. जेव्याले बसला की दोन पंक्ता उठत. अरे जेव्याले बसला की दोन पंक्ता उठत आणि खायाले बैल हा माग नाही हटत. अरे जेव्याले बसला की दोन पंक्ता उठत, खायाले बैल हा माग नाही हटत. गुलाबजामुनले खिशातच भरे आणि साखऱ्याचा पाक साऱ्या चड्डीत झरे. अरे डबा घेऊन घेऊन पंगत निघे चुलबुल्या, डबा घेऊन घेऊन पंगत निघे चुलबुल्या, सायकलवर बसून हिंडे गेल्या गोल्या. एक होता गोल्या, अरे एक होता गोल्या, मोठा वलवल्या, सायकलवर बसून हिंडे गेल्या गोल्या. 8-8 दिवस हा अंग नव्हता धूत, 8-8 दिवस हा अंग नव्हता धूत, कयकला दिशे जसा चिचीवरचा भूत. अरे 8-8 दिवस हा अंग नव्हता धूत, कयकला दिशे जसा चिचीवरचा भूत. दिशाले तेलकट काळपट बावळा, कलर असा पक्का की मांग सरे कावळा. अरे पावडर लावून लावून साऱ्या डब्या खलास झाल्या, पावडर लावून लावून साऱ्या डब्या खलास झाल्या, सायकलवर बसून हिंडे गेल्या गोल्या. एक होता गोल्या, अरे एक होता गोल्या, मोठा वलवल्या, सायकलवर बसून हिंडे गेल्या गोल्या.
वानेराच्या शेपटीवर फटाके फोडे, वानेराच्या शेपटीवर फटाके फोडे, अन कुत्रा मांजराले हा रस्त्यानं ढोळे झोडे. अरे वानेराच्या शेपटीवर फटाके फोडे, कुत्र्या मांजराले हा रस्त्यानं झोडे. एक दिवस लोकांना असा काय धुतला, डायरेक्ट गोल्या गरम चड्डीतच मुतला. तरीपासून याच्या साऱ्या सवय बंद झाल्या, तरीपासून याच्या साऱ्या सवय बंद झाल्या. सायकलवर बसून हिंडे गल्या गोल्या. एक होता गोल्या, अरे एक होता गोल्या, मोठा वलवाल्या, सायकलवर बसून हिंडे गल्या गोल्या, सायकलवर बसून हिंडे गल्या गोल्या, अरे हिंडे गल्या गोल्या, अरे हिंडे गल्या गोल्या.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
धन्यवाद मंडळी. मग तसं चला.